हरे कृष्णा. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 9वा. अध्यायाचं नाव आहे राजविद्या राजगुह्य योग. 32वा श्लोक आपण वाचत आहोत आणि त्या श्लोकाचे शब्द विविध उदाहरणं घेऊन समजून घेत आहोत. विविध प्रवचनातून ही उदाहरणं घेतलेली आहेत. तर पुढे सुरू करण्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तर विविध स्तरातील स्त्रियांनी भगवंतांची भक्तिमय सेवा करून परमगती कशा प्रकारे प्राप्त केली यावर आपण चर्चा करत होतो. आणि आता आपण कृष्णलीलेमध्ये येणारे जे महान भक्त आहेत विदुर, त्यांची पत्नी आहे तिचं उदाहरण जाणून घेणार आहोत. तर आपण जाणतो की हे विदुर आहेत ते पांडवांचे काका होते. विदुर आहे ते विदुर काय आहेत? शूद्र कुटुंबातले आहेत. म्हणजे विदुरांची माता आहे ती शूद्र स्त्री होती. तर विदुराचा जो विवाह झाला तोही काय शूद्र स्त्री बरोबरच झाला. तर विदुर आणि विदुराची पत्नी हे भगवान श्रीकृष्णांचे महान भक्त होते. आणि जेव्हा भगवान श्रीकृष्ण ह्या कौरवांकडे आले होते शांतिदूत बनून कुरुक्षेत्र युद्धभूमी युद्ध होण्याच्या आधी तह करण्यासाठी, त्यांचं मन जाणून घेण्यासाठी, तेव्हा तो शांती प्रस्ताव आहे तो कौरवांनी नाकारला. आणि भगवान श्रीकृष्णांनी कौरवांनी जे सांगितलं होतं की आमच्याकडे भोजनाला या, तर भगवंत तिथे काही भोजनाला गेले नाहीत, कारण की ते लोक आहेत ते भगवंतांच्या भक्तांच्या विरुद्ध, पांडवांच्या विरुद्ध वागणारे होते. आणि म्हणून भूक लागली होती तर भगवान श्रीकृष्ण विदुराच्या घरी आले आणि विदुर पत्नी आहे विदुराणी, ती घरात होती. भगवंत तिच्याकडे येऊन म्हणाले, विदुराणी मैया, मला भूक लागली आहे. तर साक्षात भगवान श्रीकृष्ण आपल्याकडून सेवा स्वीकारायला आले आहेत हे पाहून ही जी भक्त विदुर पत्नी आहे ती अगदी भाव विभोर झाली. तिने त्यांना बसायला आसन दिलं. पटकन ती आत गेली, भगवंतांसाठी तिने केळी आणून दिली, भगवंतांसमोर बसली, भगवंतांचं सुंदर मुख कमल निहाळत निहाळत तिने केळाचं साल काढलं आणि आतलं केळं आहे जो गर आहे तो बाजूला टाकला आणि साल भगवंतांना ती खायला देऊ लागली. तर तिचा एवढा सेवाभाव भगवंत बघत होते, तिचं प्रेम बघत होते आणि भगवंतानी आनंदाने ती सालं आहेत ती स्वीकारली.
तर भावग्राही जनार्दन असलेले जे भगवंत आहेत ते सेवाभाव स्वीकारतात आणि मोठ्या आनंदाने भगवंत ती देत होती ती सगळी सालं खायला लागले. तर हे जे विदुर आहेत त्यांना बातमी कळली की भगवान श्रीकृष्ण आपल्या घरी आले आहेत, तर त्यामुळे ते घाईघाईने आपल्या घरी आले. तर समोर बघतात तर काय, विदुराणी आहे ती भगवान श्रीकृष्णांना केळ्याची सालं खायला देत आहे. त्यांनी विदुराणीला हाका मारायला सुरुवात केली. भगवान श्रीकृष्ण म्हटले, अरे थांबा थांबा, त्यांना तुम्ही काही बोलू नका, त्या आध्यात्मिक आनंदात आहेत, त्यांना या बाह्य जगताचं काही भान राहिलेलं नाही आहे. ते माझ्या प्रतीच्या दिव्य प्रेम आणि दिव्य भावामध्ये त्या मग्न आहेत. मात्र विदुराणीला आपल्या पतीचा आवाज ऐकू गेला होता आणि ती बाह्य चेतनेमध्ये आली, जागृत झाली. आतापर्यंत ती भगवंतांचं मुखकमळ न्याहाळत एकदम मग्न झाली होती आणि तिच्या लक्षात आलं की आपण केळ्याचं साल भगवंतांना देत आहोत आणि मधला जो गर आहे तो बाजूला टाकत आहोत. आणि तिला धक्काच बसला. आणि मग काय केलं तिने, केळ्याचं साल बाजूला केलं आणि आतला गर भगवंतांना द्यायला सुरुवात केली. भगवंतांनी ते स्वीकारलं आणि भगवंत काय म्हणाले, हे केळं त्या साली इतकं मधुर लागलं नाही. अशा तऱ्हेने ही लीला आपण ऐकतो. तर विदुराणी आहेत, ही पण एक स्त्री आहे, शूद्र घरातली आहे, मात्र तिने भगवंतांना भक्तीने संतुष्ट केलं. तर पापयोनय असा हा शब्द पहिल्या ओळीतला शेवटचा शब्द आहे. म्हणजेच काय आहे, पापी अशा घराण्यामध्ये जन्म घेतलेले लोक, जिथे काय लहानपणापासूनच पाप आचरण करायला ते मूल लागतं. तर हे आपण वाल्या कोळीबद्दल जाणू शकतो की तो वाल्या कोळीचं कार्य काय होतं, जंगलातून येणारे जाणारे जे लोक आहेत त्यांना धरायचं, लुटायचं, मारून टाकायचं आणि त्यांचं धन आहे ते स्वतःकडे घ्यायचं. असेच त्याला नारद मुनी भेटले. नारद मुनी आहेत ते कायम सर्वत्र भगवत भक्तीचा प्रचार करत फिरत असतात. नारद मुनींनी त्याच्यावर वाल्या कोळ्यावर कृपा केली आणि वाल्याचा वाल्मिकी मुनी झाला. दुसरं आपण एक कथा बघतो मृगारीची. मृगारी आहे तो जंगलात राहणारा आहे. त्याचं नाव काय आहे, मृगारी. मृग अधिक अरी, तर मृग म्हणजे प्राणी, मृग म्हणजे हरिण सुद्धा, पण मृग म्हणजे प्राणी सुद्धा. तर अरी, अरी म्हणजे काय, शत्रू. तर असा हा मृगारी आहे. त्याच्या नावाचाच अर्थ आहे प्राण्यांचा शत्रू. तो प्राण्यांची शिकार करायचा, त्यांचं मांस कातडं विकायचा. तर तो प्राण्यांची शिकार करताना अर्धवट त्या प्राण्यांना मारायचा आणि बराच काळ त्या प्राण्यांना तडफडत सोडायचा. तर जेव्हा नारद मुनींनी हे पाहिलं आणि त्यांनी त्याला विचारलं की तू असं प्राण्यांना अर्धवट का बरं मारतोस, तर उत्तर मिळालं की ते तडफडतात ते मी बघतो आणि मला आनंद वाटतो, कारण लहानपणापासून मी हेच करायला शिकलो आहे. तेव्हा नारद मुनींनी त्याला मार्गदर्शन केलं आणि असा हा मृगारी आहे तो पुढे महान भक्त बनला. आपण चैतन्य चरितामृत या लीलेमध्ये बघतो तर जगाई मधाई हे ब्राह्मण कुटुंबातले दोन तरुण आहेत. ते काय करायचे, सगळ्या प्रकारची पाप दिवसभरात करायचे. मात्र श्री नित्यानंद प्रभू आहेत आणि श्री चैतन्य महाप्रभू आहेत यांनी त्यांच्यावर कृपा केली आणि ते भगवंतांचे महान भक्त बनले. ही सगळी झाली जुनी जुनी जुन्या काळातली उदाहरणं. पण आत्ता 1965 साली जेव्हा श्रील प्रभुपाद अमेरिकेला गेले तेव्हा त्यांचं ध्येय काय होतं, कृष्ण भावनेचा प्रचार मला करायचा आहे. आणि त्यांना अनेक सारी लोक भेटली. अशी लोक भेटली की जे रोज हे जे आपण रेग्युलेटिव्ह प्रिन्सिपल्स, जे चार नियम पालन करतो ना, त्यांचं कधीच ते रोज पालन करत नव्हते. म्हणजे थोडक्यात काय आहे, अशी लोक श्रील प्रभुपादांना भेटली जे रोज या चार नियमांचं, चार नियम आहेत ते तोडत होते. तर कृष्ण भावनेमध्ये व्यक्तीने चार नियमांचे म्हणजेच रेग्युलेटिव्ह प्रिन्सिपलचं पालन करणं आवश्यक आहे. त्यामध्ये पहिलं येतं मांसाहार नाही, ज्यामध्ये कांदा लसूण हे पण खात नाही कारण ते तमोगुणी आहे. दुसरं नशापान नाही, याच्यामध्ये चहा कॉफी ते येतं. तर दारू सिगारेट हे सगळ्या नशा नाहीत. तिसरा नियम आहे व्यभिचार नाही, म्हणजे परस्त्री परपुरुष यांच्याशी शारीरिक संबंध ठेवायचा नाही असं. आणि जुगार नाही चौथा. तर जुगारामध्ये व्यक्ती खोटं बोलतो, खोटं वागतो, भोगी वृत्ती वाढते, फसवण्याची वृत्ती वाढते, म्हणून जुगार नाही. तर श्रील प्रभुपाद या विदेशातील लोकांना भेटले. अशी मुलं होती ही तरुण मुलं की जी रोज हे चार नियम तोडायची. अख्ख्या जगभर श्रील प्रभुपाद कृष्ण भक्तीचा प्रचार करत फिरले आणि 1965 पासून 1977 पर्यंत या 12 वर्षात कृष्ण भावनेचा प्रचार श्रील प्रभुपादांनी केला, जगभर केला आणि 10,000 शिष्य बनवले जे या चार नियमांचे पालन करायला लागले. तर आपण पुन्हा आता या श्लोकाकडे येऊया. तर ह्याच्यामध्ये काय सांगितलं आहे, 32 मध्ये जर आपण बघितलं, हा 32वा श्लोक आता वाचतो आहोत, तर त्यात काय म्हटलं आहे, भगवंत म्हणतायत की श्लोक भाषांतर वाचते, हे पार्था, जे माझा आश्रय घेतात मग ते जरी नीचकुळातील असो, स्त्री असो, वैश्य असो किंवा शूद्र असो, हे असो असो हे मी शब्द टाकते कारण कॉमा कॉमा आहे त्यामुळे कळत नाही की काय आहे. तर ते कुठच्याही कसेही असो, ते काय आहे, जर त्यांनी माझा आश्रय घेतलाय कुणीही असो मग तो त्याला परमगती ते प्राप्त करू शकतात. तर श्रील प्रभुपाद हेच समजावत आहेत की भगवंत इथे अर्जुनाला म्हणत आहेत की कुठल्याही अवस्थेतील, कुठच्याही योनीतील व्यक्ती असो, तो मला शरण येतो आहे, माझा आश्रय घेतोय, तर तो परमगती प्राप्त करू शकतो. तर असं एक वाक्य आहे की भक्तीमध्ये उपाधीचा भेद नसतो. उपाधी म्हणजे वेगवेगळ्या उपाधी असतात. अरे तो गरीब आहे, अरे तो अशिक्षित आहे, अशा रीतीने तो लहान आहे, तो मोठा आहे, असं. तर थोडक्यात काय, तर गरीब श्रीमंत, लहान मोठा, शिक्षित अशिक्षित कुणीही असो, भक्तांचं, अधिकृत भक्तांचं मार्गदर्शन घेऊन, भगवान श्रीकृष्णांचा आश्रय घेऊन, भगवान श्रीकृष्णांची जो भक्तिमय सेवा करतो तो कुणीही असो भगवंतांचं धाम प्राप्त करू शकतो. तर वर्ण कुठच्याही वर्णाचा असो, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र, कुठच्याही आश्रमाचा असो, ब्रह्मचारी आश्रम, गृहस्थ आश्रम, वानप्रस्थ आश्रम, संन्यास आश्रम, स्त्री पुरुष कुणीही असो, आपण जाणलं पाहिजे की सगळे कोण आहेत, आत्मा आहेत. जसं आपण एक संवाद श्रीमद भागवतांच्या पहिल्या स्कंधात सुरुवातीच्या अध्यायामध्ये ऐकतो, ज्यामध्ये नारद आणि व्यासदेवांचा संवाद आहे. तर नारद मुनी आपला शिष्य जे व्यासदेव आहेत त्यांना स्वतःच्या पूर्वजन्माबद्दल, म्हणजे पूर्वजन्मी ते कोण होते ते सांगताना म्हणतात, नारद मुनी म्हणतात की मी पूर्वजन्मी एक अशिक्षित गरीब असा दासीपुत्र होतो, 5 वर्षाचा होतो आणि त्यावेळी मला भक्तांचा संग मिळाला होता आणि मी त्या भक्तांची सेवा केली, आध्यात्मिक ज्ञान प्राप्त केलं, त्या भक्तांची कृपा प्राप्त केली, दृढ भक्ती केली आणि त्यामुळे पुढच्या जन्मी मला नारद मुनी मी बनलो. म्हणजे आता मी हे व्यासदेव तुमच्या समोर उभा आहे नारद मुनी, हा मी आता आहे, मात्र आदल्या जन्मी मी एक अशिक्षित 5 वर्षाचा असा दासी पुत्र होतो. आणि नारद मुनी आहेत त्यांच्यावर भगवंतांनी विशेष कृपा केली. नारद या शब्दाचा अर्थ सुद्धा नार म्हणजे भगवंत नारायण आणि द म्हणजे देणारा, जो भगवंतांची भक्ती देणारा आहे, असे हे नारद मुनी जे भगवंतांचे पार्षद बनले. तर अशी अनेक सारी उदाहरणं आपण बघू शकतो ज्यांनी भगवंतांचा आश्रय घेतला आहे, मग ते कोणीही असो, त्यांना परमगती प्राप्त ते करू शकतात. तर आपण हा जो 32वा श्लोक आहे, विविध प्रवचनामध्ये ह्या विषयावर काय सांगितलंय ते वाचलं आहे. पुढच्या भागात आपण ह्या विषयावर श्रील बलदेव विद्याभूषण जी गीताभूषण टीका लिहितात ती गीताभूषण टीका वाचणार आहोत. आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.